नमस्कार, Prema's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आंबाड्याची भाजी. आंबाड्याची भाजी नीट करून घेऊन मी कढईमध्ये पाणी टाकून पाण्यामध्ये उकळून घेत आहे. उकळून घेतल्यानंतर त्याचा कलर असा बदललेला आहे. उकळून घेतल्यानंतर भाजी अशी मी पिळून घेतलेली आहे. पूर्णपणे त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी भिजवत 1-2 तास भिजवत घातलेले शेंगदाणे, डाळ आणि काळे वाटाणे आणि तांदळाची कणी हे सगळं मी त्याच्यामध्ये मिक्स करत आहे. भाजीमध्ये उकळून घेऊन पूर्ण अशी पिळून घेतलेली आहे मी भाजी. पिळून घेऊन गार पाण्यामध्ये परत आणि धुवून घेतलेली आहे. हे सगळं मी त्यामध्ये मिक्स करत आहे. डाळ, तांदूळ, शेंगदाणे आणि काळा वाटाणा भिजवून घेतलेले मी त्यामध्ये मिक्स करून घेत आहे. मस्तपैकी आंब्याच्या सीझनमध्ये मी आंब्याच्या भाजी बनवत आहे, आंबाड्याची भाजी बनवत आहे. त्याच्या असे मस्तपैकी 2 गोळे करून मी चाळणीमध्ये उकडून घेतलेली आहे भाजी. त्याच्यासोबत माझी डाळ आणि हरभरा पण शिजलेला आहे, वाटाणा पण शिजवून घेतलेला आहे. मस्तपैकी भाजी आता आपली उकडलेली आहे. त्यासाठी मी आता खलबत्त्यामध्ये लाल मिरचीचा ठेचा बनवणार आहे. लसूण, जिरं, हिरवी मिरची हे तिन्ही एकत्र घेऊन मी खलबत्त्यामध्ये मोठं मोठं बारीक करून घेणार आहे. असं मस्तपैकी खलबत्त्यामध्ये केलेला ठेचा मी त्यामध्ये भाजीमध्ये घालणार आहे. छान असा ठेचा माझा तयार झालेला आहे. पॅनमध्ये एक मोठा कांदा मी घेतलेला आहे. 2 चमचे तेल घालून कांदा भाजून घेत आहे मी पॅनमध्ये. थोडंसं तेल मी जास्त घातलेलं आहे त्या भाजीला. कांदा भाजून घेतल्यानंतर मी हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे.
थोडंसं भाजल्यानंतर मी त्यामध्ये आता हळद घातलेली आहे 1 चमचा, चिमूटभर हिंग घातलेला आहे. हे सगळं मी एकजीव करून असं परतून घेत आहे. त्यामध्ये मी आता डाळ, तांदूळ, हरभरा आणि शेंगदाणे घालून मिक्स केलेली आंबाड्याची भाजी घालत आहे. प्रचंड चवीला लागते ही भाजी, छान लागते चवीला भाकरीसोबत खाण्यासाठी. मस्तपैकी आंब्याचा सीझन चालू आहे आणि त्यामध्ये ही आंब्याची पालेभाजी ही खूप छान लागते. चवीपुरतं मीठ घालत आहे. तुम्हाला हवी असेल तर ती भाजी तुम्ही नीट करून चिरून घेऊ शकता बारीक. मी चिरून घेतलेली नाही. त्यामध्ये मी आता खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं त्याच्यामध्ये पाणी घातलेलं होतं, ते थोडंसं पाणी मी त्यामध्ये घालत आहे. थोडंसं पाणी घातल्यामुळे भाजी आपली पूर्ण कोरडी होत नाही, थोडासा ओलसरपणा राहतो भाजीला. एक चमचाभर मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. छान अशी आता आपली भाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी गरमागरम भाकरी, भाजी आणि आंब्याच्या 2 फोडी. मस्तपैकी आंबाड्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ पटकन बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ही भाजी अशी करून पहा, कशी लागते ते मला कमेंट करून सांगा.